पन्हाळ्यातील एका नामांकित संस्थेच्या आधिपत्याखाली चालू असलेल्या प्राथमिक विभागाच्या शाळेमध्ये गडाच्या परिसरातील विद्यार्थ्यांची ने आण करणाऱ्या गाडीचा मालक आणि चालक असलेल्या राहुल अशोक भोसले या व्यक्तीने चौथीत शिकणाऱ्या 9.5 वर्षाच्या बालिकेचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. पीडित बालिकेच्या आईने पन्हाळा पोलिसात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी संशयित आरोपीस राहुल भोसले याला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता 9 तारखेपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडीचे आदेश दिलेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, राहुल भोसले हा पन्हाळ्यातील एका संस्थेच्या प्राथमिक विभागाच्या शाळेच्या बांधारी परिसरातील पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची वाहतूक करतो. गेल्या महिन्याच्या 27 तारखेला त्याच्या गाडीतून येणाऱ्या चौथीत शिकणाऱ्या बालिकेचा विनयभंग केल्याची घटना घडली होती. याबाबत कुणाला सांगू नकोस म्हणून पीडित बालिकेस दम दिला होता. या घटनेनंतर पीडित बालिका शाळेत जाण्यास घाबरू लागल्याने तिच्या आईला संशय आला. तिच्या आईने पीडित बालिकेस विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर हा प्रकार समोर आला. तर पीडितेच्या आईने पन्हाळा पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. फिर्याद प्राप्त होताच पन्हाळा पोलिसांनी राहुल याला ताब्यात घेतले.